महाड बस स्थानक ते राष्ट्रीय महामार्ग दरम्यानच्या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी तब्बल 2.5 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. परंतु फक्त एका वर्षातच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्यानं हा पैसा खड्ड्यात गेल्याची टीका नागरिकांकडून होत आहे. निवडणूक काळात हा विषय चर्चेत असला तरी त्याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्याची नाराजीही व्यक्त होत आहे. महाड नगर परिषद हद्दीतील हा रस्ता महाराष्ट्र शासनाच्या विशेष रस्ता अनुदान योजनेअंतर्गत करण्यात आला होता. या नूतनीकरणासाठी 2,49,80,125 रुपये खर्च मंजूर झाले होते. या रस्त्याचे उद्घाटन 7 ऑक्टोबर 2024 रोजी तत्कालीन ST महामंडळाचे अध्यक्ष व विद्यमान आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले होते. बस स्थानकाकडून महामार्गाकडे जाताना रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत, तर महामार्गाकडून महाडमध्ये येताना रस्ता अनेक ठिकाणी खचल्याचे चित्र दिसते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे यावरून स्पष्ट होते. रस्त्यासोबतच दोन्ही बाजूंना गटारेही बांधण्यात आली, परंतु या गटारामध्ये पाण्याचा निचरा न होताच पाणी साठत आहे. त्यातच प्लास्टिक, बाटल्या आणि कचरा अडकल्यानं गटारे पूर्णतः भरून गेली आहेत. परिणामी डासांचा प्रकोप वाढत असून डेंग्यू सदृश परिस्थिती उद्भवण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. या सर्वाकडे नगर परिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची टीका होत आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे 3 डिसेंबर नंतर भरून काढण्याचे आश्वासन प्रशासनानं दिले होते. मात्र आजपर्यंत कोणतेही काम न झाल्यानं नागरिकांचा रोष वाढलाय. प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर असून अपघात झाल्यानंतरच नगर परिषदेचे डोळे उघडणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई होणार की नाही, याबाबतही नागरिक शंका व्यक्त करत आहेत. खड्डे तर भरले जातील, पण जबाबदारांवर कारवाई कधी, असा सवाल महाडकरांकडून केला जात आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.